नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. भिशी येथे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला असलेला तालुका किनवट इस्लापूर सर्कलमधील भिशी येथे वंचित बहुजन आघाडीची कार्यकारिणी जाहीर करून शाखा अनावरण करत आहे. किनवट तालुक्याचे अध्यक्ष निखिल वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आले. भिशी हे गाव आज वंचितमय झाले असे पाहायला मिळाले. या शाखा अनावरणासाठी सर्कल महासचिव रमेश बर्डे, भीमरत्न फुलझेले, बाळू चंदने, यशवंत कदम यांनी परिश्रम घेऊन शाखा अनावरण पार पडला. उपस्थित इस्लापूर सर्कल अध्यक्ष संगपाल पाटील, उपाध्यक्ष देवीदास भालेराव, गणेश बोरकर, जगदीप हनवते, साईनाथ वानखेडे, सुरेश भुजबळ, विकास लोखंडे, अक्षय सदाशिव शेरे व इतर सर्व कार्यकर्ते. भिशी गाव शाखा प्रमुख मुकुंद गायकवाड, उपाध्यक्ष भीमरत्न फुलझेले, बालाजी शिरगिरे, सचिव राजू शिरगिरे, अशोक गायकवाड, कोषाध्यक्ष विजय चंदने, धमानंद संघटक सुभाष काय पलवाड, मारुती पोपुलवाड व बाबासाहेब जोंधळे इतर सदस्य सह कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. वंचित बहुजन आघाडी अनावर फलकाचे करण्याचं कारण एकच की प्रत्येक खेडेगाव म्हणा, तांडा म्हणा, गाव म्हणा, शहर म्हणा, या ठिकाणी आपली शाखा जे की त्या शाखामध्ये विमुक्त जाती म्हणा, भटक्या जाती म्हणा, ओबीसी म्हणा, एस सी म्हणा, एस टी म्हणा किंवा मुस्लिम म्हणा, जैन म्हणा, ख्रिश्चन म्हणा, इतर सर्व समाज या वंचित बहुजन आघाडी हे यांच्यासाठी आहे. जे की लोकांचा आणि त्यांचा आतापर्यंत विकास जसा व्हायला पाहिजेत, जे की संविधानिक नियमानुसार ज्या प्रकारे व्हायला पाहिजेत, का होत नाही? संविधानाचं पालन का हे जे राजकारणी लोक जे आहे अंमलात आहेत हे का करत नाही? आणि मेन उद्देश जे आहे ते त्याप्रमाणे का वागत नाही? यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांनी महाराष्ट्रात तील प्रत्येक जिल्ह्यामध्ये व इतर राज्याच्या मध्ये बी यांनी प्रत्यक्षात प्रकाश टाकून जे की जे राजकारणी म्हणा अंमलात आहेत, यांनी कशा प्रकारे व कशा माध्यमातून विकास करत आहे ते त्यांनी स्पष्ट भूमिका तिथे ठेवलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये म्हणा जे नोकरी दहा पंधरा वर्षापासून नाही आणि जे की नोकरी मिळत आहे लोकांना, हे खाजगीकरणाच्या माध्यमातून लोकांची कठीण भूमिका होत आहे. आणि त्याचनंतर जे की एक्झाममध्ये म्हणा, परीक्षेमध्ये घोटाळे जे होत आहे, हे का होत आहे? आणि जसं शेतकऱ्याचं म्हणा, मजुराचं म्हणा, रोजगाराचं म्हणा, जशा प्रकारे विकास पाहिजे तशा प्रकारे विकास होत नाही. अशा प्रकारे यांनी या समस्येवर भाषण केलेले आहेत आणि खरोखरच या सरकारवर टिपा टिप्पणी ही प्रत्यक्षात करून दाखवलेली आहे. म मग एकीकडं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांची विचारसरणी हे सामान्य जनतेने पाहावे आणि जे अंमलात जे शासन जे भूमिका करत आहे त्या कडेही लक्ष देणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं आजपर्यंत जे गरीब आहेत, जे लोक दलित आहेत, भटके आहेत, ओबीसी आहेत, एस सी आहेत, एस टीतले आहेत किंवा जैन, ख्रिश्चन या लोकांचा जो विकास आहे जशा प्रकारे व्हायला पाहिजेत किंवा त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण होत नाही आणि याकडेही त्यांनी आपली विचारसरणी ठेवलेली आहे. आणि ती विचारसरणी मी प्रत्येक बातमी माझ्या जनसेवा न्यूजच्या माध्यमातून मी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं खरोखरच प्रकाश आंबेडकर यांची विचारसरणी सर्वच समाजाला समोर कसं नेता येईल आणि त्यांचा विकास कसं करता येईल याकडे त्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचमुळे त्यामुळेच वंचित बहुजन आघाडीचे प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये अनावरण फलक हे लावत आहेत. त्याच्यामुळं हे अतिशय योग्य गोष्ट आहे. आपण पाहत आहात JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब. जय हिंद, जय भीम.